शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी वारंवार मोजणी नोटीस थांबवा अन्यथा शेतकरी सामुदायिक आत्मदहन करणार शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी बचाव कृती समितीचा इशारा शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी वारंवार मोजणी नोटीस थांबवा अन्यथा प्रांत कार्यालयासमोर सामुदायिक आत्मदहन करू असा इशारा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी बचाव कृती समितीच्या वतीने देण्यात आला कृती समितीचे महेश खराडे सतीश साखळकर यांच्या निर्शिष्ट मंडळाने प्रांताधिकारी समीर दिघे यांना निवेदन दिलय वार या निवेदनात म्हटलंय की गेली वर्षभर शेतकऱ्यांना वारंवार नोटीस देऊन शेतकऱ्यांना नाहक त्रास देणं सुरू आहे मोजणी नोटीस आल्यामुळे शेतकऱ्यांना वेळ काढून शेतातील काम थांबवून थांबावं लागत यात शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा खर्च होतोय यापूर्वी शेतकऱ्यांनी प्रांत कार्यालयात हजर राहून आमची शेती महामार्गासाठी द्यायची नाही असं लेखी दिलंय याशिवाय पूर्वीच्या तीन मोजणी वेळी गावात आलेल्या मोजणी कर्मचाऱ्यांना तसं लेखी दिलंय तरीही वारंवार त्रास देणं थांबावं त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी सांगली कोल्हापूर वगळण्याचे सुतवाच केलेत तरी प्रांताधिकारी दिघे शेतकऱ्यांना नाहक नोटीस देऊन शेतकऱ्यांना त्रास देतात हा त्रास थांबवावा आणि आता सर्व शेतकरी प्रांत कार्यालय बेरज समोर सामुदायिक आत्मदहन करतील असा इशारा दिला यावेळी खरडे म्हणाले शक्तीपीठ महामार्गाला कोणत्याही परिस्थितीत शेती द्यायची नाही असा शेतकऱ्यांचा निर्धार आहे तसं लेखी प्रांतानं दिलंय तरीही त्रास देणं सुरू आहे हा त्रास न थांबल्यास याच कार्यालयासमोर शेतकरी आत्मधन करतील याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील यावेळी प्रवीण पाटील दिनकर साळुंखे पाटील उमेश एडके रघुनाथ पाटील विक्रम पाटील विष्णू पाटील अधिक पाटील बाळासाहेब पाटील आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते विशेष प्रतिनिधी मिरज सांगली शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा त्याचबरोबर या महामार्गासाठी वारंवार प्रांताधिकारी यांच्याकडून शेतकऱ्यांना वारंवार मोजुरीच्या नोटीस दिल्या जात आहेत आणि गेली चार पाच महिने हा खेळ सुरू आहे त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ पैसा प्रचंड जातोय त्यामुळं आज जस प्रांताधिकारी मिरज यांना सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे की यापुढच्या काळात मोजणीच्या नोटीस आल्यास शासकीय कर्मचारी मोजणीसाठी गावात आल्यास त्याचा आम्ही धिक्कार करू मात्र अशा प्रकारच्या नोटीसा पुन्हा पाठवल्या तर या प्रांताधिकारी कार्यालयासमोर कोणत्याही क्षणी सामुदायिक आत्मधान केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही कारण का हा जो त्रास वारंवार शेतकऱ्यांना सुरू आहे म्हणजे एक तर आमच्या जमिनी लोबाडून तुम्ही घेण्याचा धंदा सुरू आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे संरक्षण बदलण्याचा सुतोवाच केलेला आहे आणि तरीसुद्धा जर प्रांताधिकारी वारंवार नोटिसा देत असतील तर आम्ही सामुदायिक आत्मदन करू अशा पद्धतीचा इशारा अशा पद्धतीचे निवेदन आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे